विधानसभेच्या अध्यक्षपदी अपेक्षेप्रमाणे राहुल नार्वेकर यांची अविरोध निवड करण्यात आली आहे.
विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतचा प्रस्ताव सादर केला. त्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde, भाजपचे आशिष शेलार, चंद्रकांत पाटील व राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर राहुल नार्वेकर यांची आवाजी मतदानानं एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली. ते दुसऱ्यांदा विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो. श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी.
हा
अध्यक्ष महोदय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो प्रस्ताव अध्यक्षपदाकरता मांडलेला आहे, मी त्याला अनुमोदन देतो.
बघा ना,
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो. श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्याचा जो प्रस्ताव मांडला आहे त्याला मी अनुमोदन देत आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अशा प्रकारचा प्रस्ताव मांडतो.
अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी विधानसभा अध्यक्षपदासाठी श्री राहुल नार्वेकरजी यांचा जो प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो.
आता मी पहिला प्रस्ताव मतास टाकतो. प्रश्न असा आहे की राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत. एक एक मताने प्रस्ताव संमत झाला. काही पुढे काय?
प्रस्ताव संमत झाला आहे. राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो.
नार्वेकर यांच्या निवडीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांची प्रशंसा करताना टोलेबाजी केली. मी पुन्हा येईन असं तुम्ही म्हणाला नव्हता, तरी पण आलात याचा आनंद आहे. गतवेळी नाना पटोलेंनी तुमची वाट मोकळी केली, त्यामुळेच तुम्ही अध्यक्ष बनू शकला असा टोलाही त्यांनी लगावला.